विजया पांगारकर, उपविभागीय अधिकारी, माळशिरस विभाग अकलूज. आगामी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीसाठी आता प्रशासकीय यंत्रणा सज्ज झालेली आहे आणि त्याचा एक भाग म्हणून आता उद्या पोलिंग स्टाफचं, मतदान कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे. 254 माळशिरस विधानसभा मतदारसंघासाठी 3/4/2024 अखेर एकूण मतदार आहेत 3,36,863. त्याच्यामध्ये पुरुष मतदारांची संख्या आहे 1,75,030 आणि स्त्री मतदारांची संख्या आहे 1,61,802 आणि इतर तृतीयपंथी मतदारांची संख्या आहे 31. सैनिक मतदारांची संख्या आहे 421. आपल्या मतदारसंघामध्ये एकूण 338 मतदान केंद्र आहेत आणि आपल्याला त्याच्यासाठी मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रांवर काम करण्यासाठी 2313 कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे. याच्यामध्ये मतदान केंद्राध्यक्ष 642, पहिला मतदान अधिकारी 484 आणि इतर मतदान अधिकारी 1194 अशी संख्या आहे. याखेरीज निवडणुकीसाठी वेगवेगळी जी पथकं आहेत आपल्याकडे, ज्याच्यामध्ये भरारी पथकं आहे, स्थिर निरीक्षण पथक आहे, आचारसंहिता कक्ष आहे, अशा सगळ्या पथकांसाठी मिळून आपल्याकडे जवळजवळ 500 कर्मचारी कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये 25 नोडल ऑफिसर आहेत, 35 क्षेत्रीय अधिकारी आहेत आणि या सगळ्यांना आम्ही त्यांच्या त्यांच्या कामांचं प्रशिक्षण दिलेलं आहे. जे क्षेत्रीय अधिकाऱ्यांचे एकूण 35 आपण झोन्स तयार केलेले आहेत आणि त्याच्यात येणाऱ्या 9 ते 10 केंद्रांची जबाबदारी ही आपण त्यांच्यावरती सोपवलेली आहे. त्यांना आता आपण मशीनचं हँड्स ऑन ट्रेनिंग देत आहोत आणि उर्वरित जवळजवळ 2500 कर्मचाऱ्यांसाठी आपण 6, 7, 8 अशा 3 दिवशी अकलूजमध्ये प्रशिक्षण ठेवलेलं आहे. एकूण 6 सत्रांमध्ये हे प्रशिक्षण होणार आहे.